करोडो मुंबईकरांचा श्रद्धास्थान म्हणजे बाबुलनाथ महादेव मंदिर. मी तीन महिन्याआधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे मागणी केली होती की बाबुलनाथ मंदिरचा जो लीजचा विषय आहे तो दोन हजार बारापासून प्रलंबित आहे, त्याला रिन्यू करावा व तब्बल एक रुपया प्रतिवर्ष भाडा एवढाच आकारणी आपण घ्यावी. आज सांगताना अति आनंद होतोय की आज महाराष्ट्र शासनच्या कॅबिनेटमध्ये बाबुलनाथ महादेव मंदिरची तीस वर्षाची लीज मात्र एक रुपये आकारणीवर शासनाने कॅबिनेटमध्ये मान्यता दिलेली आहे. आणि सर्व मुंबईकरांसाठी हे खूप आनंदाची बातमी आहे की सर्व शिवभक्तांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आपल्या महाराष्ट्र शासनचा मी अभिनंदन करतो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचं अभिनंदन करतो आणि विशेष अभिनंदन राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा करतो, कारण मी त्यांच्याकडे मागणी केली होती की साहेब, हे करोडो मुंबईकरांचा श्रद्धास्थान आहे आणि कृपया आपण यांना मान्यता द्यावी. आज ते झालेली आहे आणि मी महाराष्ट्र शासनाचा आभार व्यक्त करतो.